नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे मिरची चटकदार, बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटणारी चटकदार मिरची. काय पदार्थ घालून बनवायची नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा. मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पोपटी आहेत, जास्त तिखटही नाही आणि जास्त मुळमुळीत नाही, मीडियम आहेत आणि थोड्या कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे अजिबात तिखटपणा राहत नाही जास्त कोवळ्या म मिरच्यांमध्ये. अशा निवडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले. आता त्याला मध्ये आपल्याला चिरा पाडायच्या आहेत. चिरा पाडून पुढे काय कृती करायची आहे व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच आवडेल. आणि मिरची म्हटलं का सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, कोणालाही दोन घास जास्त जाणार आणि ताटात वाढली तर ताटात शिल्लक राहणार नाही, इतकी भन्नाट रेसिपी होते. व्यवस्थित चिरा पाडून घेतल्यानंतर आपल्याला पुढची कृती करायची आहे. मिरची म्हटलं का तिखटपणा आलाच, पण आपल्याला मिरचीचा तिखटपणा कसा कमी करता येईल ते पाहायचं आहे. तोपर्यंत आपण मिरची चिरा पाडून घेतल्यानंतरच पाहू. आता झालेले आहे मिरचीला चिरा पाडून. तोपूर्वी आपल्याला मिरचीसाठी काही पदार्थ घालायचे आहेत. जिरं, धणे, बडीशेप छान भाजून घ्यायचं आणि त्याची थोडी मोठी मोठी पावडर करायची, अगदी बारीक फाईन करायची नाही. बडीशेप आणि धणे भाजल्यानंतर खमंग सुगंध सुटतो, तसाच मिरचीमध्ये सुद्धा खमंग होणारा पदार्थ आहे. आता भाजून झालेली आहे, पावडरही करून झालेली आहे, मिरचीलाही चिरा करून झालेले आहेत. आता पुढची कृती आपण पाहू. त्यात घेतलेला आहे आमचूर पावडर, धणा जिरा, बडीशेप पावडर, हळद पावडर आणि मीठ. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. एकजीव केल्यानंतर काय करायचं आहे पहा. लगेच आपल्याला मिरचीमध्ये भरायचं नाही, त्याआधी आपल्याला एक पदार्थ मिरचीला चोळून ठेवायचा आहे. तो काय पदार्थ आहे ते आहे मीठ.
मीठ आपल्याला मिरचीला आधी लावून ठेवायचं आहे, म्हणजे मिरची कमी तिखट लागते आणि चवही भारी येते, आळणी लागत नाही. असं व्यवस्थित आपण सगळ्या मिरचीला मीठ चोळून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, अगदी सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे, पण तोंडाची चव तर नक्कीच वाढवेल आणि दोन चपात्या किंवा भाकरी नक्कीच जास्त खायला लावेल अशी मस्त अशी भन्नाट रेसिपी होणार आहे. तुम्ही भात आणि वरण, खिचडी भात ह्याच्यासोबत सुद्धा तोंडी लावायला घेऊ शकता आणि कितीही दिवस करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आता आपल्याला हे सगळं मिश्रण मिरचीमध्ये भरायचं आहे. त्याआधी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे मिश्रणामध्ये. तेल कशासाठी घालायचं आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. तेल घातल्याने आपल्या मिरचीला छान भरलं जातं त्याच्यामध्ये आणि खाली पडत नाही, मिरचीमध्येच लागून राहतं. त्यासाठी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि सगळ्या मिरच्या अशाच भरून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. आपण जे पदार्थ घातलेले आहे त्याच्यामध्ये काहीही पाण्याचा अंश नसल्यामुळे ही मिरची तुम्ही चार दिवस, दहा दिवस, कितीही दिवस ठेवू शकता, प्रवासालाही नेऊ शकता आणि अशीच बनवूनही घरातल्या घरात खाऊ शकता. थोडी बनवली तर पटकन संपेल, जास्त भरून बनवली तर तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता सगळी आता मिरची आपल्याला भरून घ्यायची आहे आणि पुढे काय करायचं आहे, लोखंडाचं पॅन घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, जास्तीत जास्त लोखंडाच्या पॅनमध्ये पदार्थ बनवत जा, म्हणजे तुम्हाला छान कॅल्शियम मिळत जाईल, लोह. आणि आता पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे दोन चमचेभर आणि त्याच्यात भरलेल्या मिरच्या आपल्या घालून घ्यायच्या आहे आणि छान भाजून परतून घ्यायच्या आहेत. अजिबात ओलं न राहता मिरची आपली कुरकुरीत बनवायची आहे, म्हणजे आपली मिरची बरेच दिवस टिकायला मदत होते.
पहा मैत्रिणी, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चटकदार मिरची तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. त्यांनाही आवडले तर कमेंट करा आणि ह्याच्यात काही बदल करायचा असला तेही सांगा. आपलं घरचं च चॅनल आहे, त्या पद्धतीत मला तुम्ही कमेंट केलेली वाचायला खूप आवडते आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला खूप आवडतात. नक्कीच मला एक कमेंट जरूर कळवा आणि चटकदार मिरची तयार करून तोंडाची चव वाढवा. आता असेच पदार्थ तुम्हाला पाहिजे असले तर नक्कीच सबस्क्राईब केलं नसलं तर बेल बटन दाबा. झालेली आहे आणि आता आपण वाढून घेऊ, स्टोरही करून ठेवू आणि पटकन खायलाही घेऊ. दिसते का ना छान चमचमीत झणझणीत अशी मिरची? नक्की करून पहा. कशाही सोबत खा, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, वरणासोबत. बाय मैत्रिणींनो.